बाळा, राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा प्रेम मनात ठेवून रागवणारी माणसेच चांगली, कारण त्यांच्या रागामध्येही एक काळजी दडलेली असते. त्यांचे शब्द आपल्याला कठोर वाटतात, पण भावना मात्र निरपेक्ष असतात. ती माणसं बोलून जातात, पण मनात काहीच ठेवत नाहीत. त्यांचा राग हा क्षणभंगूर असतो, पण त्यांचं प्रेम हे आयुष्यभर टिकतं, कारण नातं त्यांच्यासाठी खूप मौल्यवान असतं. अशा माणसांना समजून घ्या, कारण ते हरवले तर पुन्हा मिळणार नाहीत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नदीचं पाणी गोड असतं, कारण ती नेहमी देत असते. समुद्राचं पाणी खारट असतं, कारण तो फक्त घेत असतो. नाल्याचं पाणी दुर्गंधी देतं, कारण ते ठप्प झालेलं असतं. हेच तर खरं आयुष्य आहे, जिंदगी आहे. देत राहाल तर लोकांना गोड वाटाल, देत राहाल तर लोकांना गोड वाटाल, घेत राहाल तर खारट वाटाल. आणि जर थांबलात तर लोक तुम्हाला निरुपयोगी समजतील. सत्कर्म हाच खरा जीवन मार्ग आहे. सत्य वाटत असेल तर एक लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करा. कोणी पहाटे 5 वाजता उठून दिवस सुरू करतो, तर कोणी रात्री 2 पर्यंत मेहनत करतो. कोणी 22व्या वर्षी बिझनेस सुरू करतो, तर कोणी 35व्या वर्षी स्वप्न पाहायला सुरुवात करतो. काही लोक ही 2 वर्षात यशस्वी होतात, तर काहींना 10-10 वर्ष लागतात. पण दोघंही यशस्वीच होतात आपापल्या वेळी. त्यामुळे तुलना करणे थांबवा. तुमचं आयुष्य, तुमचा प्रवास आणि तुमचं वेळापत्रक हे वेगळं आहे. उशीर झाला तरी हरकत नाही, लवकर सुरुवात केली तरी घाई करू नका. आयुष्य हे आनंदाने मजेत जगायचं आहे, आपल्या पद्धतीने, शांतपणे आणि विश्वासाने. भगवंतावरती विश्वास ठेवा, सर्व काही शक्य होईल. सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जेवढा गप्प बसणारा माणूस तेवढा आतून फडफडणारा, जेवढा मदतीला धावणारा तेवढाच स्वतः दुःखात बुडालेला, जेवढा हसणारा तेवढाच आतून तुटलेला, जेवढा शांत दिसणारा तेवढाच मनात वादळ घेऊन चालणारा.
जेवढा स्वतःवर हसणारा तेवढाच अनुभवाने पोळलेला. जेवढा सगळ्यांना समजून घेणारा तेवढाच स्वतःला कुणालाच न कळणारा. माणसाची वेगवेगळी रूपे आहेत, त्यामुळे लोकांचा विचार तुम्ही करू नका. लोक विचारतील काय करतोयस हे म्हणून नाही की त्यांना खरंच काळजी आहे, तर तुम्ही की तुझी अवकात किती आहे हे कळावं. नोकरी करतोस किती पगाराची, दुकान आहे किती मोठा आहे, शेतकरी आहेस किती एकर जमीन आहे, सरकारी परीक्षा देतोस अजून किती वर्ष देणार, अशी लोकांची प्रश्न. आणि जेव्हा त्यांना तुझी अवकात कमी वाटेल तेव्हा खोटं समाधान देतील, मनात खुश होतील आणि निघून जातील. त्यामुळे अशा लोकांना महत्त्व देऊ नका, त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. विश्वास ठेवायचाच असेल तर परमेश्वरावरती, भगवंतावरती ठेवा, कारण तो प्रत्येक वेळी आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी असतो. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश 2 जणांना शेअर करून संदेश शेवटपर्यंत ऐका. बायकोचं रडणं दुःखदायक असतंच, पण हेही तितकंच खरं आहे की एखाद्या पुरुषाचं रडणं म्हणजे जणू हातावरच्या रेषाच मिटून जाणं. ईश्वराने स्त्रीला बाहेरून कोमल आणि आतून शक्तिशाली बनवलं आणि पुरुषाला बाहेरून कठीण चट्टानासारखा पण मनाने एकदम निरागस एखाद्या लहान बाळासारखा. म्हणूनच जितकं प्रयत्न एखाद्या स्त्रीच्या हसण्याचं कारण जपण्यासाठी करावं लागतं, तितकंच प्रयत्न एखाद्या पुरुषाच्या डोळ्यातलं अश्रू थांबवण्यासाठी सुद्धा व्हायला हवं. स्त्री आणि पुरुष दोघांवर ही दुनिया उभी आहे. पुरुष पुढे चालतो ढाल बनून आणि स्त्री थोडं मागे चालते त्याच्या पावलांना डगमगू नये म्हणून. त्यामुळे आपल्या जीवनसाथीचा सन्मान करा, आदर करा आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल. भगवंतावरती विश्वास ठेवून काम करत राहा, सर्व तुमच्या मनासारखं नक्कीच होईल. लोक बोलतील, प्रत्येक वेळेस लोकांना दोष देत बसू नका. आई, बाबा, नशीब, समाज, परिस्थिती हे सगळं बदलत नाही, पण आपण मात्र स्वतः बदलू शकतो.
कोणाशी ना स्पर्धा, कोणाशी ना कॉम्पिटिशन, फक्त स्वतःशी प्रामाणिक. रोज थोडंसं वाचायचं, थोडंसं लिहायचं, थोडंसं शिकायचं आणि थोडंसं कमवायचं, पण थांबायचं काही नाही. लोक हसतील, टाळतील, दुर्लक्ष करतील, पण आपलं काम फक्त एकच, शांत राहून स्वतःला चांगल्या पद्धतीमध्ये घडवायचं. आपल्या बदलांचं गोंधळ नको, फक्त परिणाम एवढा मोठा की लोक विचारतील की तू हे कसं केलंस. त्यामुळे शांततेत काम करा, आवाज यशाचा नक्कीच येईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कलियुग इतकं पुढं आलं आहे की आता सगळे नाती पैशांवर अवलंबून झाली आहेत. मग ते बाप मुलाचं नातं असो, नवरा बायकोचं असो, भाऊ बहिणीचं असो किंवा कोणतंही. जोपर्यंत एखादा माणूस कमावतो आहे तोपर्यंत तो चांगला आहे, पण तोच माणूस जर एखाद्या कारणामुळे आजारी पडून अंथरुणाला खिळला तर त्याचे स्वतःचेच लोक त्याच्या मृत्यूची इच्छा करू लागतात. तो माणूस सगळ्या नात्यांसाठी ओझं बनतो. आजकालच्या सांसारिक प्रेमाची हीच खरी व्याख्या झाली आहे. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, आनंदाने भरभरून जगा. शेवटपर्यंत भगवंतावरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.